काय का अर्पिता, गाडीमध्येच बंद पडली हा?
हो ना.
नेमकं आपल्याला शूटिंगला जायचं आणि गाडी बंद पडली.
बॅटरी उतरली ना?
हा ना, एका जागेवर उभी ना किती दिवसाची गाडी, त्याच्यामुळे बॅटरी उतरली.
हम्म.
आता इथं जवळपास दुकानं नाही. हा
आता गावात जावं लागेल, किती लांब, 1 किलोमीटर जावं लागेल ना आपल्याला गावात.
हा ना, इथं कशी तरी गाडी लोटीत आणली, एका साईडला लावली आपण रस्त्यावरून, आहे की नाही?
हो ना.
रस्त्याने येत्या जात्या गाड्या आहे. बरं झालं त्या माणसाने लोटू लागले, एक साईडला गाडी लावली आता आपण. हा, आरवला फोन केला आहे, कधीचा येतोय तो? आला म्हणजे त्या बॅटरीवाल्याला तरी बोलून आणेल तो, आहे की नाही?
हा बरोबर.
कधी येतो काय माहिती. हा,
रस्त्यात असेल.
आता 10 मिनटं झाले ना फोन करून त्याला, यायला पाहिजे आहे ना लवकर,
तो लय आरामशीर येतो.
आहे ना?
हम्म.
काय ग? काय झालं?
किती लेट आला रे तू? आणि बिना चपलीचा का बरं आला?
धावपळ करीत आलो मी.
नॅनो बंद पडली ना आपली, बॅटरी उतरली.
काय रे आरव, एवढा वेळ लागला तुला? 10 मिनटं झाले ना फोन करून.
अहो पप्पा, इथून फक्त 1 किलोमीटर घरी इकडून.
हा ना, 1 किलोमीटर कर रे. घाम किती आलाय तुला, एवढं जोरात आला का तू?
हा, बिना चपली चालू आहे धावपळ करीत.
अरे यार, अरे बाबा, पेट्रोल टाकलं पंपावर आणि गाडी रस्त्यातच बंद पडली, बॅटरी उतरली.
आणि
आता ते बॅटरीवाल्याला आहे ना बोलून आणावं लागलं आपल्याला. कश आता तुला सायकलवर जावं लागेल त्याला बोलवायला, त्यासाठीच तुला बोलावलं ना.
मी सायकल जाऊ का?
त्याचं दुकान तुला माहिती ना?
हा.
1 मिनटं थांब आता, थोडासा श्वास घे, मग जाय त्याला बोलवायला.
सावलीत उभा राहतो, सावलीत.
हां, सावली ते अर्पिता,
खाली पाय बर का, काच आहे इथं.
आपण आहे ना नवीनच गाडी घेऊन टाकू आता बरं का अरे. हा,
हिने पहिल्यांदा धोका दिला आपल्याला.
पहिल्यांदा धोका दिला आहे ना अर्पिता. कोणती गाडी घ्यायची आता?
पंच.
पण नाही, महिंद्राची स्कॉर्पियन.
टाटा पंच घ्यायची का? मग महिंद्राची कोणती ती घ्यायची का?
हा, XUV 300 घ्या नाही तर.
XUV घेऊ ना का टाटा नेक्सॉन घ्यायची?
ऐका ना, ती ब्रेझा नाही का त्याच्यात, हा त्याच्यात दुसरा निघालाय प्रकार.
हा, ब्रेझा, हा क्रेटा पण आहे ना मग.
करेक्ट का?
क्रेटा घ्यायची का मग? परत तेच घेऊन टाकू, ये ना विकून टाकू आणि ती घेऊ आता, आहे की नाही?
नाही बाप्पा, ही पण राहून द्या आणि ती पण राहून द्या.
ही पण राहून देऊ आहे ना?
हा.
हा ना, हे विकले तर याचे किती 10-15 हजाराचे येतील, त्यापेक्षा राहून देऊ आपल्याला, आहे ना? हा का गं अर्पिता?
हा पप्पा,
बरोबर आहे.
हां,
उद्या अक्षय तृतीया आहे, उद्याच घ्यायची का गाडी?
उद्या मुहूर्त आहे, चांगला मुहूर्त आहे, उद्याच घेऊन टाकू. हां
हा उद्याच घेऊन जा.
बरं चला, आता उद्याच जाऊ आपण शोरूमला नाशिकला आणि घेऊन येऊ. हां,
हा.
का हो पप्पा, गाडी लगेचच्या लगेच भेटेल का? जसं मधू काकाने थारची ऑर्डर दिली होती, मग त्यांना एक वर्षाने थार भेटली.
तेव्हा ते वेटिंग होती ना, बाकीच्या गाड्या लवकर भेटा त्या, ते थार म्हणजे ना वेटिंग होती गाडी, त्याच्यामुळं ते लेट भेटली होती.
आपण काय आता त्यांना चेक दिला का लगेच गाडी भेटेल आपल्याला.
हा का?
हां अरे आता तू जास्त वेळ नको करू. त्या बॅटरीवाल्या का जाय, त्यांना म्हणा पप्पानी बोलावलं, पेट्रोल पंपाजवळ गाडी बंद पडली आमची. हां जाय मग लवकर. हां जाय, हा हळूहळू जाय, कडाकडाने जाय.
तर आला तर बरं होईल. आरव, मला लई भूक लागली, चक्कर येऊ राहिली. ऊन ऊन पण एवढं आहे ना, मला सहनच नाही होऊ राहिलं ऊन.
गाडीमध्ये पाण्याची बॉटल आहे, पाणी पी आणि गाडीत बस. वय येईलच तो 5 मिनिटात. बस गाडीमध्ये तू. पाणी मला राहू दे बघ थोडं.
आहे ना.
हां आरव कधी येतो?
आहे.
त्याला अर्धा तास झाला जाऊन आहे ना.
हम्म. कधी येतं काय माहिती आता. हळूहळू येत असेल, पाय दुखत आहे ना पॅन्डल मारू मारू.
ते बॅटरीवाल्या का नंबर राहते, तो येतो का नाही येतो काय माहिती. हां लवकर आला तर बरं होईल. हां तरी तो आला बाय, एकटाच आला तो. काय रे आरव? हा बॅटरीवाला
मामाच्या घरी गेला होता तो.
त्याच्या मामाच्या घरी गेला आहे का तो?
हा.
दुकान बंद होतं का?
हा.
दुकानात कोणीच नाही का?
हार
कोणीच नाही.
आता काय करायचं आता? आता तेवढ्या लांबून गाडी आम्ही इथं लोटीत आणली.
हम्म.
एवढं लांबून?
हां तिथं रस्त्यावर नुसत्या गाड्या यायच्या ना, त्याच्यामुळे आम्ही लोटीत आणली इथं गाडी. अर्पिता तू गाडी लॉक कर. आपण असं करू आता, गाडी इथंच राहून देऊ आपण, पाय पाय घरी जाऊ.
हा.
तो बॅटरीवाला आला का तेव्हाच आपण येऊ मग. हां गाडी लॉक करून घे. आईला काय खरं नाही राहणार. हां लॉक पाय सगळे व्यवस्थित.
एवढं जोरात जोरात सायकल चालत आणलं, दम लागला.
हां
पाणी कुठून आणलं?
पाणी गाडीत होतं ना सकाळची बॉटल.
लॉक केली गाडी तुमची?
ताण लागले का तुला? हां हां लॉक केली होती गाडी, चेक केली ना दरवाजे?
हा.
बरं चला आता मग काय, आता बॅटरी वाला आल्याशिवाय आपल्याला नाही आता यायचं आहे की नाही? चला अरे लय डोक्याला ताण झाला.
लय ऊन लागू राहिलं आणि मी तुमची टोपी घातली.
हा ना लयच ऊन लागू राहिले येड्यावानी. हा
चटके बसून राहिली.
चटके बस राहिले ना.